पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात दररोज नवनवी माहिती समोर येते. मूळ आरोपी सोडून अनेक नावं पुढे येत आहेत. सरळ स्पष्ट असलेल्या या केसचा गुंता कमी होण्याऐवजी वाढत चाललाय. बिल्डर पुत्राला त्या रात्री कुणी आणि कुणाच्या सांगण्यावरून पाठीशी घातलं, त्याच्या रक्ताचा नमुना बदलायचा घाट कुणी घातला, ड्रायव्हरला का गायब करण्याचा प्रयत्न झाला, सध्या जो आरोपी आहे बाल आरोपी आहे त्याच्या आईला परागंदा का व्हावं लागलं, असे अनेक मुद्दे उपस्थित होत आहेत. आढावा घेण्याचा हा प्रयत्न पाहूया.
बिल्डरचा अल्पवयीन पुत्र दारूच्या नशेत भरधाव वेगानं कार चालवतो. दोनशेच्या स्पीडने धडक देत अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टाचा बळी घेतला. या अपघाताबाबतचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आले. सरळ स्पष्ट असलेल्या या मनुष्यवधाच्या केसचा आता पुरता गुंता झालाय. याला कारण ठरलं ते पोलीस, बाल हक्क न्याय मंडळ आणि ससूनचे लाचखोर डॉक्टर. तीनशे चार कलमावरून दोन एफ आय आरचा घोळ. बाल हक्क न्याय मंडळाकडून तातडीनं जामीन. अगरवाल कुटुंबाकडून चालकाला अडकवण्याचा प्रयत्न. ससूनमध्ये रक्ताचे नमुने बदलले.
सबसे पहले ब्लड सैंपल हॉस्पिटल में ले जाओ, सबसे पहले. नंबर टू, गाड़ी में कौन थे उनको पकड़ो, बयान रिकॉर्ड करा. साक्षीदार विटनेसेस कौन थे उनको पकड़ो, इमीडिएटली स्टेटमेंट रिकॉर्ड करो और जल्दी से जल्दी एक सौ चौंसठ में मैजिस्ट्रेट के पास रिकॉर्ड करो. ये नहीं किया. विटनेसेस को बहुत डिले कर दिया. गाड़ी में कौन बैठे थे अभी भी लोग बोल रहे हैं अरे कौन बैठा था, और ब्लड सैंपल को आठ घंटे लगाए क्यों? लेकिन थोडाफार जरी विलंब झाला ते केस तुम्ही नष्ट करू शकता टोटली. क्यों? क्योंकि साक्षीदार को मौका मिलता है एकत्र आके एक अपनी कहानी बनानी, ताकि वो भी वही बोलेगा, मैं भी वही बोलूंगा कोर्ट में, और हमारी कहानी सच समझी जाएगी. त्यांना मौका, उनको मौका मिलता है कि अपनी कहानी, अपना एविडेंस, झूठा एविडेंस बना के उसको तंदुरुस्त, उसको मजबूत कर दो. अमितेश कुमार जो चीज है उसको चीज बोलेंगे, कोई हरकत नहीं ना. ये जो चीज है, इस चीज को आपने टीवी में देखा है? चूहे की तरह वो मुंह नहीं खोल पा रहा. दस दफे एंकर पूछ रहा है किसने फोन किया, कितने दफे फोन किया, फोन पे क्या बात किया. हमको चूहा नहीं चाहिए, हमको अच्छा शेर चाहिए अपनी सुरक्षता के लिए. तो जवाब नहीं दे पा रहा. अगर वो साफ है, उसने कुछ गलत नहीं किया, फट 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 उसको जवाब देना चाहिए. एक्चुअली.
बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणात अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा राबली. पोलिसांनी सुरुवातीला तपासात हलगर्जीपणा केला, अपघाताची माहिती वरिष्ठांना कळवली नाही. त्यानंतर ससूनमधील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर यांनी तर माणुसकीला काळीमा फासला. आरोपी विरोधात सर्वात मोठे पुरावे ठरणारे रक्ताचे नमुनेच नष्ट करून टाकले.
अल्पवयीन आरोपीसह कारमधील त्याच्या दोन मित्रांच्या रक्ताचे नमुने बदलले. अल्पवयीन मुलांचा जो रक्तगट होता त्याच रक्तगटाच्या इतर तीन जणांना बोलवण्यात आलं. अल्पवयीन आरोपीसह त्याच्या दोन मित्रांच्या रक्ताचे नमुने कचऱ्यात फेकले. एका महिलेसह दोन पुरुषांच्या रक्ताचे नमुने घेतले. संबंधित महिला आरोपीची आई शिवानी अगरवाल असल्याचा पोलिसांना संशय.
आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं ससूनच्या आवारामध्ये त्यांचा मृत्यूदेह असताना ह्या आमच्या सिस्टीमने पैसे खाऊन पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन एफ I R लिहिल्या गेल्या आणि दोन दोन एफ I R लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका एफ I आरमध्ये त्यांना सोडून देण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांना अटक केली. जे तपास अधिकारी होते त्यांच्याबद्दल थोडा मला अभिमान वाटतो की त्यांनी तपासाची दिशा योग्य ठिकाणी नेलेली. पण तो अजूनही पोलीस प्रशासनावर सरकारचा प्रेशर येऊ शकतं.
काही नोकरशहा आणि त्यामध्ये मुख्यत्वे ससून हॉस्पिटलमधले काही डॉक्टर्स, काही कर्मचारी यांनी निश्चितपणे त्या बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी प्रयत्न केले आणि हे आता आता पोलिसांच्या तपासाने कळायला पण लागलं आहे. ज्यावेळी सिद्ध होईल कोर्टामध्ये ती गोष्ट वेगळी, पण निश्चितपणे असं म्हणावं लागेल की या धनदांडग्या बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी ससून हॉस्पिटलमधल्या काही लोकांनी निश्चितच प्रयत्न केले.
पोर्शे कार अपघात प्रकरणात आतापर्यंत सहा जण अटकेत आहेत. ससूनचे डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि शिपाई अतुल घाटकांबळेला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवाल यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आता पुणे गुन्हे शाखेकडून अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल यांचा शोध सुरू आहे. दरम्यान हे अपघात प्रकरण लावून धरणारे काँग्रेस आमदार धंगेकरांनी आपल्याला त्रास दिला जात असल्याचा आरोप केलाय.
सरकारच धमक्या द्यायला लागलं आणि धंगेकरजी खरं बोलताय, खरं बोलणाऱ्या माणसाला अशी जर दडपशाही राज्यात सुरू झाली तर हे दुर्दैव आहे. ह्याच्यासाठीच आम्ही या सरकारच्या विरोधात लढतोय, कारण का आम्ही लोकशाही पद्धतीने काम करणारे लोक आहोत आणि असे जर धमक्या वगैरे देणार असतील तर दुर्दैव आहे आणि मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती.
जे काही धंगेकरांनी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेत ते जनतेच्या आणि सामान्य लोकांसाठी उचललेले आहेत. यांना वाटत असेल की श्रीमंत माणसासाठी श्रीमंत माणसांनी गुन्हा केला तर त्याला माफ केलं जात असेल, या सरकारला वाटत असेल, तर आम्ही गरिबांची आणि सामान्याची आणि शेतकऱ्यांची लढाई लढण्यासाठी काँग्रेस कधी तत्पर आहे.
एकोणीस तारखेच्या या अपघातानंतर पुण्यातल्या व्यवस्थांवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अल्पवयीन मुलगा दारू पिलेल्या अवस्थेत असतानाही त्याच्यावर ड्रंक अँड ड्राईव्ह कलम का लागलं नाही? त्यासाठी कुणाचा दबाव होता का? बिल्डर पुत्राला त्या रात्री कुणी आणि कुणाच्या सांगण्यावरून पाठीशी घातलं हा मूळ मुद्दा आहे. मात्र या प्रकरणातील मूळ मुद्द्याला सोडून देत त्याला फाटे फोडले जात आहेत का, अशी शंका देखील उपस्थित होऊ लागली आहे.
बालाजी पोद्दारसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.